लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या तरुणाचा कोपरगाव येथे अकस्मात मृत्यू झाल्याची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात करण्यात आलेली होती. 1.5 वर्षानंतर नातेवाईकांच्या तक्रारीनुसार या गुन्ह्याचा तपास केला असता मित्रानंच पैशाच्या वादातून मद्यातून झोपेच्या आणि ब्लड प्रेशरच्या अधिक मात्रतेच्या गोळ्या देत या तरुणाला जीवे मारल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अभिजित राजेंद्र सांबरे असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून प्रमोद रणमाळे असं खून करणाऱ्या संशयिताचं नाव आहे. अभिजित हा सिडको येथे राहत होता. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अभिजित सांबरे या तरुणाचा मृतदेह वैजापूर गावाजवळ आढळून आलेला होता. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. मृतांच्या नातेवाईकांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केलेला होता. गुन्हे शाखा युनिट 2चे मनोहर शिंदे यांना मृताचा मित्र यात सहभागी असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं संशयित रणमाळे यास चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. संशयितानं अभिजितला मद्याचे व्यसन असल्यानं याचा फायदा घेत मद्यामध्ये झोपेच्या बीपीच्या गोळ्या मिसळून ते पाजले. त्याला वाहनानं घेऊन जात बेशुद्ध पडल्यानंतर रस्त्याच्या कडेला फेकून दिल्याची कबुली दिली. वरिष्ठ निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, समाधान हिरे यांच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.